2024 मध्ये बरेच marathi चित्रपट आले, पण त्यातले हे 5 marathi चित्रपट तुम्ही नक्की बघायला पाहिजे. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल My View मराठीवर. माझं नाव तनिष हडकर आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार असे 5 marathi चित्रपट जे तुम्ही बिलकुल मिस करू नका. आता या व्हिडिओमध्ये जे 5 चित्रपट मी तुम्हाला सांगणार आहे त्याला मी कुठल्याही 1-2 नंबरमध्ये रँक केलेला नाहीये, ते सगळे इक्वली चांगले आहेत आणि हे चित्रपट 2024 मध्ये सगळ्यात चर्चेत राहिलेले चित्रपट आहेत, लोकांनी प्रेम दिलेले चित्रपट आहेत. या लिस्ट मधला पहिला चित्रपट म्हणजे नाच ग घुमा. एक कामवाली बाई आणि एक मॉडर्न वर्किंग वुमेन यांच्यामधला ड्रामा जर तुम्हाला बघायचा असेल तर नाच ग घुमा हा चित्रपट बघा. या चित्रपटाचे दिग्दर्शक परेश मोकाशी सर आहेत, ज्यांनी याआधी बरेच चांगले चांगले marathi चित्रपट आपल्याला दिलेत. त्यामुळे या चित्रपटात 100% एंटरटेनमेंटची गॅरंटी आहे, हे कन्फर्म आहे. हा चित्रपट बिलकुल मिस करू नका. दुसरा marathi चित्रपट म्हणजे अल्ल्याड पल्ल्याड. आता अल्ल्याड पल्ल्याड हा चित्रपट थोडा हॉरर फॅन्टसी जॉनरमध्ये येतो, जे मराठीमध्ये युज्युअली आपल्याला कमी बघायला मिळतं. त्या चित्रपटाची कथा इंटरेस्टिंग आहे, काहीतरी एक नवीन प्रयोग करण्याचा प्रयत्न केला आहे आणि हा चित्रपट 2024 मध्ये सगळ्यात चर्चेत राहिलेला चित्रपट आहे, तर नक्की हा चित्रपट मिस करू नका. या लिस्टमधला तिसरा चित्रपट म्हणजे फुलवंती. ही कथा एका नृत्यांगणाची आहे जी खूप फेमस आहे आणि प्रत्येक राजा महाराजांना तिचा डान्स बघायचाच असतो. पण एकदा तिचा सामना होतो विद्वान व्यंकट शास्त्री यांच्याशी. त्यानंतर काय घडतं, त्यांच्यामधला ड्रामा कसा घडतो, ही या चित्रपटाची कथा आहे. या चित्रपटामध्ये full on drama, full on entertainment आणि चांगला रोमॅन्स विथ गुड स्केल आणि चांगली गाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे. हा चित्रपट बिलकुल मिस करू नका. या लिस्टमधला चौथा चित्रपट म्हणजे जुना फर्निचर. या चित्रपटाची कथा एका वडिलांवर आधारित आहे जे आपल्या मुलावरच केस करतात. त्यांची बायको वारते आणि त्यांना असं वाटतं की त्याचं कारण म्हणजे त्यांचा मुलगा. या चित्रपटातून हा संदेश देण्यात येतो की कसे यंग जनरेशनमधली मुलं आपल्या करिअरसाठी, आपल्या लाईफसाठी आपल्या आई-वडिलांना विसरून जातात. ज्यांनी त्यांना मोठं केलं त्यांना एकटं पाडून विसरून ते आपल्या आयुष्यात पुढे निघून जातात आणि नंतर परत बघतही नाही. हा ओव्हरऑल एक कोर्ट रूम ड्रामा आहे, इंटरेस्टिंग चित्रपट आहे, महेश सरांची दमदार ऍक्टिंग आहे, तर हा चित्रपट बिलकुल मिस करू नका. या लिस्टमधला पाचवा चित्रपट म्हणजे घरत गणपती. आता घरत गणपती हा चित्रपट 2024 मधला सगळ्यात चर्चेत राहणारा चित्रपट आहे हे नक्की. या चित्रपटाची कथा एक घरत फॅमिलीची आहे, ज्यांच्या घरी कोकणात गणपती येतो. पण जसं प्रत्येक फॅमिलीमध्ये प्रॉब्लेम असतो त्यांच्या फॅमिलीत सुद्धा प्रॉब्लेम असतो. पुढच्या वर्षीपासून गणपती आपल्या घरी आणायचा आहे की नाही आणायचा आहे, त्यावरून त्यांची भांडाभांड, त्याच्यामधला ड्रामा आणि प्लस एक टू स्टेट सारखी लव्ह स्टोरी. ओव्हरऑल हा चित्रपट एक चांगला फॅमिली एंटरटेनमेंट पॅकेज आहे. तर हे होते 5 चित्रपट जे तुम्ही बिलकुल मिस करायला नाही पाहिजेत. 2024 मधले हे सगळ्यात चर्चेत राहणारे आणि सगळ्यात चांगले चित्रपट आहेत. आता तुम्हाला काय वाटतं आणि ह्या लिस्टमधल्या तुम्ही किती चित्रपट बघितले हे जरूर मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thanks for watching this video.